भारतामध्ये सध्या लोकसभेच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत आणि अशामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे का माननीय अजित पवार यांनी शरद पवारांचा पक्ष फोडून शरद पवारांना खुद्द त्या पक्षातून बेदखल केलेला आहे. आणि मग हे सगळं करताना आपण जर बघितलं, आपण जर सगळा विचार केला तर कुठलाही घरातला एक व्यक्ती हा मित्रांनो अजित पवारांबरोबर नाही, फक्त त्यांची बायको आणि मुलं सोडली तर बाकी सगळी पवार फॅमिली ही शरद पवार साहेबांबरोबरच आहे. आणि मग मित्रांनो अशामध्येच आज तर झालं काय का शरद पवार यांचे पुतणे आणि त्यानंतर अजित पवार यांचे भाऊ श्रीनिवास पवार, सख्खे भाऊ म्हणतोय मी, ते सख्खे भाऊ त्यांच्यावर श्रीनिवास पवार आणि त्यांची पत्नी शर्मिला पवार, तर ह्या दोघांनी सुद्धा अजित पवारांना विरोध केलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे का आपल्याला फक्त साहेबांना विजयी करायचं आहे आणि म्हणजेच त्यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याआधी पण आपल्याला माहिती आहे का अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार जे आहेत तर त्यांनी सुद्धा दादांच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली आहे. आणि मग एकंदरीत जर आपण विचार केला तर समजा बारामतीतील काटेवाडी येथील गावकऱ्यांशी श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवार यांनी संवाद साधला आणि यावेळी बोलताना शर्मिला पवार म्हणाल्या की आपल्याला काही कठोर निर्णय घ्यावे लागतील आणि हा काळ संवेदनशील आणि दुःखदायक आहे आणि तुम्ही सर्वजण कुटुंबाचे भाग आहात, कुणालाही आपल्याला विरोध करायचा नाही. कुटुंब म्हटले की भांड्याला भांडं लागतं, पण आपल्या कुटुंबात असे कधी घडले नाही, आपण त्यावर मात करतो तसा प्रयत्न करत आहे. आपल्या सगळ्यांच्या घरी वडीलधारी माणसं असतात, आपली ओळख शरद पवारांमुळे आहे, त्यांचे विरोधक देखील साहेबांचेच नाव घेतात असे शर्मिला पवार म्हणाल्या. आता आणखी त्यांचं पुढं असं म्हणणं आहे का साहेबांनी इतक्या वर्षात मात खाल्ली आहे का, तर मात खाल्ली नाही. आणि एकंदरीत त्यांनी वडीलधारी लोकांचा मान हा अजित पवारांनी ठेवायला पाहिजे होता आणि नाही त्यांनी ठेवला तर तो आपण ठेवू. आणि साहेबांनी आपल्यासाठी काय केलं असा प्रश्न विचारणं म्हणजे म्हणजे आपण स्वतःच्या आईवडिलांना माझ्यासाठी काय केलं असं विचारल्यासारखं आहे. शेवटी कुटुंब हे साधारणतः वडीलधारी माणसांपासूनच चालू होतं आणि पर साहेबांनी इतक्या वर्षात मात खाल्लेली नाही, आपण त्याला कारणीभूत होऊ का आणि आपल्याला त्याला गालबोट लावायचं नाही असा सवाल शर्मिला पवार यांनी उपस्थित केला. आणि तसंच कुणाला यश मिळतं हा मुद्दाच नाही, पण आपल्याला फक्त साहेबांना विजित करायचं आहे असं स्वतः शर्मिला पवार म्हणाल्या. आणि त्याच्यापुढे स्वतः अजित पवारांचे सख्खे बंधू आहेत श्रीनिवास पवार, त्यांनी तर आणखी असं सांगितलं का जमीन आपल्या नावावरती केली म्हणून त्यांना घराबाहेर काढायचं नाही, ज्यांना कुणाला काही पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली, साहेबांना म्हणायचे कीर्तन करा आणि घरी बसा हे काय मला पटलेलं नाही आणि मी वेगळा माणूस आहे आणि माझ्या आणि माझ्या शाळेतील मित्र न सांगता गेले म्हणजे त्यांनी आपल्या यांना भरणीनं टोला मारला. आणि त्याच्यानंतर आपण आपण कुठलेही कुठलेही औषध विकत आणतो त्याला एक्सपायरी डेट असते, तशी नात्यांची सुद्धा एक्सपायरी डेट असते. वाईट वाटून घ्यायचं नाही, मला दबून जगायचं नाही, जगायचं तर स्वाभिमानाने, जे लाभार्थी आहे त्यांच्यामागे जायचं असं मला वाटत नाही. असं एकंदरीत मित्रांनो अजित पवार यांचे सख्खे भाऊ आणि सख्खी वहिनी, तर म्हणजे भाऊ आहे त्यांच्यावाले श्रीनिवास पवार आणि सख्खी वहिनी आहे त्यांची शर्मिला पवार, तर यांनी मित्रांनो अजित पवारांविषयी असे खणखणीत उद्गार काढलेले आहेत, ते सुद्धा काटेवाडीच्या गावामध्ये ग्रामस्थांसमोर. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो ह्या अजित पवारांना आता त्यांच्याच घरातून खूप मोठा विरोध हा होत आहे. आणि त्या मित्रांनो आपलं याच्याविषयी काय मत आहे, आपल्याला जर ही समजा माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.